तशी एक तिसरी interesting केस मी मगाशी बोलत होतो की तुझ्याच परत एकदा तुमच्या फील्डमधली, असं म्हणू तुमच्या फील्डमधली नाही पण ह्याच्यावर चांगला चित्रपट बनू शकतो बरं का. मला रॉयल्टी दे आणि केलीस तर या कथेवर. ही केस आहे जेव्हा हे सगळं जस्ट सुरू झालं होतं आणि साधारण 2002-3 ची गोष्ट असेल, थोडंसं पुढे 2006, 7, 7-8 ची गोष्ट आहे. अशीच एका शहरात एका बाईला फोन यायला लागले आणि त्या बाबाचे फोन आले पहिल्यांदी की कसं आहे आमचं प्रोडक्ट, तुम्हाला आवडलं का, फीडबॅक द्या. असं करत करत मैत्री वाढत गेली आणि मग ते थोडंसं अश्लीलतेकडे झुकलं,
कॉन्व्हर्सेशन.
कॉन्व्हर्सेशन थोडं अश्लीलतेकडे झुकलं. आणि मग ती बाई घाबरली, कारण तिला मग धमक्या यायला लागल्या की बाबा मला येऊन भेट, मला पैसे दे वगैरे. मग तिला थोडी, ती पहिले नॉर्मल पोलिसांकडे गेली, कारण सायबर क्राईम जस्ट चालू झालं होतं. आणि मग पोलीस सायबर क्राईम सेलला गेले आणि मग ते अप्रोच मी की आम्हाला मदत करशील का ट्रेस करून द्यायला वगैरे. आणि तेव्हा काय होतं ना, तेव्हा ना ट्रेसिंग मेथडॉलॉजीज वगैरे बऱ्यापैकी कठीण होत्या, कारण एवढी टॉवर लोकेशन्स नव्हती, एवढे ISPs नव्हते जे आपण आत्ता आज सर्व्हिस घेतो मोबाईलची. पण समहाऊ ISPच्या सहाय्याने आम्हाला ते लोकेशन कळलं आणि ते लोकेशन महाराष्ट्रातल्या एका गावामधलं होतं. तर पोलीस मला म्हणले, अरे तू म्हणतोयस खरं, पण हा गाव आहे, गाव फारच छोटं आहे आणि इथला कोणतरी माणूस असं का करेल, आणि ही बाई तर चांगल्या शहरात राहते. म्हटलं नाही, टेक्नॉलॉजी कधी खोटं बोलत नाही. Digital footprints always remains, they are your footprints, unless you delete it they are not deleted, लक्षात ठेवा म्हणलं. तर ते म्हणलं ठीक आहे आपण जाऊन बघू. मग त्यांच्यावर आम्ही गेलो आणि गेल्यावर ती XYZ व्यक्तीला आम्ही पकडलं आणि तो तिथला कासार होता, त्या गावात राहणारा कासार. त्याचं छान दुकान होतं जिथे तो बांगड्या विकायचा, गळ्यातलं विकायचा, कानातलं विकायचा. अशिक्षित माणूस, नाव पण त्याला लिहिता येईना. आणि पोलिसी खाक्या मिळाल्यावर बोलला हो मीच केलं म्हणून. आधी तर नाही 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 म्हणत होता. मग interesting केस अशी झाली की ते कसं केलंस तू, काय केलंस? तर त्यांनी सांगितलं की जेव्हा हे पहिले आमच्या इथे हे जोडपं त्या गावामध्ये आलं देवदर्शनाला वगैरे, तर त्यांनी ऑब्व्हियसली सगळ्याच बायकांना आवड असते खरेदीची, त्यांनी तिथनं काहीतरी घेतलं. तर ते बघितल्यावर म्हणला की मला असं वाटलं म्हणे या बाईकडे बघून की ही माझी 10 वर्षापूर्वी गावातनं पळून गेलेली बायको आहे, ती शहरात जाऊन तिचा मेकओव्हर झालाय आणि आता आले, आणि म्हणला की हीच माझी बायको असं म्हणून मग मी आता ठरवलं की हिचा नंबर घ्यायचा, मोबाईल नंबर घ्यायचा, कारण मोबाईल नुकतेच आले होते, आणि काहीतरी करून कॉन्टॅक्ट करून मैत्री वाढवू आणि हिच्याकडनं बदलून घेऊ की तूच माझी बायको आहेस.
हा अशिक्षित माणूस आहे.
अशिक्षित माणूस. आता तू इमॅजिन कर, अशिक्षित माणसाने तेव्हा त्या काळी मोबाईल नंबर कसा मिळवला असेल, एवढ्या वेगवेगळ्या मोबाईल नंबर्सवरनं तिला फोन करून कसा हॅरेस केला असेल. पण डोकं बघ, अशिक्षित असला तरी त्याला माहिती होतं काय करायचं.
त्या पठ्ठ्याने त्याच्याकडे एक रजिस्टर होतं, त्याने आपल्या त्याच्याकडे एक कामगार होता कामाला, तो चांगला शिकलेला होता. त्याला सांगितलं, अरे तू ना पटापट वहीमध्ये असे कॉलम बनव आणि लिही नाव, मोबाईल नंबर, ऍड्रेस आणि तुम्ही कुठला प्रोडक्ट घेतला आणि तुम्हाला का आवडला, आवडला का नाही, फीडबॅक काही आहे का. आणि तू म्हणे ग्राहकांना सांगत जा की आम्ही तुमच्या फीडबॅक, तुम्ही जो आम्हाला फीडबॅक द्याल त्याच्यावरनं आम्ही नवीन नवीन प्रोडक्ट्स इंट्रोड्यूस करू, नवीन नवीन आले तर तुम्हाला तुमच्या पत्त्यावर पाठवू, तुम्ही विकत घेतलात तर आम्ही कुरिअर करू. हे त्याचे विचार तेव्हा होते. आता आपण हे म्हणतो की आपण ऑर्डर करतो ऑनलाईन आणि कुरिअर येतं, पण बघा म्हणजे किती फॉरवर्ड थिंकिंग होता अशिक्षित असला तरी. आणि मग तसं करून म्हणे मी त्या जोडप्याकडनं त्यांचं सगळं डिटेल्स घेतले, मग मला फोन नंबर मिळाला. मग म्हणलं सोपं आहे काम सर. मग मी तिला एक दिवशी फोन केला की मी असा असा बोलतोय आणि तुम्हाला आवडलं का, आमच्याकडनं घेतलं होतं, तुम्ही छान अभिप्राय दिलात, अजून काय आले, तुम्ही परत तुमच्या देवदर्शनाला आलात तर नक्की दुकानात आहे. असं करत करत म्हणे मी बोलणं वाढवत गेलो तिच्याशी आणि मग मला असं पटायला लागलं की हीच माझी बायको, म्हणजे तिचा आवाज पण बऱ्यापैकी सिमिलर होता. हे असं म्हणतात जगात एकासारखे दिसणारी सात माणसं का काहीतरी असतात, राईट?
सात माणसं.
तर तसं असेल कदाचित, पण he was so convinced की तो म्हणला मी छळायला सुरुवात केली, मग त्रास द्यायला सुरुवात केली, because मला काही करून असं पाहिजे की तिने असं सोडून माझ्याकडे परत यावं. तर असा हा गुन्हा घडला. मग त्यांनी ऑब्व्हियसली प्रीपेड कार्ड घेतली, मित्रांची कार्ड घेतली, सो that त्याला हेही माहिती होतं की मी असं केलं तर माझ्यावर पाळत होऊ शकते, मी ट्रेस होऊ शकतो. बघा किती हुशार आहे, बुद्धिमत्ता आहे पण अशिक्षित, म्हणजे ते अभ्यासात त्यांनी लावली नाही. तर ही अशी एक interesting केस होती आणि खरंच म्हणजे I think story होऊ शकते नाही का, असं सेम दिसणाऱ्या बायका वगैरे.
I know.
तर ही अशी एक तिसरी केस मी केलेली आहे.